सिंधुदुर्ग में जो हुआ मेरे लिए मेरे सभी साथियों के लिए छत्रपति शिवाजी महाराज ये सिर्फ नाम नहीं है हमारे लिए छत्रपति शिवाजी महाराज ये सिर्फ राजा महाराजा राजपुरुष मात्र नहीं है हमारे लिए छत्रपति शिवाजी महाराज आराध्य देव है और मैं आज सर झुका करके मेरे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज की उनके चरणों में मस्तक रखे माफी मांगता हूं जय शिवराय छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबत जी अक्षम्य अशी हेळसाण करण्यात आली त्या दुर्घटनेनंतर शिवप्रेमींच्या मनात उद्रे एक उद्रेक आहे एक संताप आहे आणि त्या घटनेला अनुसरून आता जणू काही माफी मागण्याची एक स्पर्धा सुरू झाली आधी उपमुख्यमंत्री महोदयांनी माफी मागितली मग मुख्यमंत्री महोदयांनी माफी मागितली आणि आता चक्क देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा माफी मागितली पण केवळ माफी मागितली आणि माफ केलं इतकं हे प्रकरण सोपं आहे का हे इतकं हे प्रकरण साधं आहे का कारण छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचा आत्मसन्मान आहेत महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे महाराष्ट्राच्या अस्मितेचं प्रतीक आहे आणि शिवविचार हा महाराष्ट्राच्या नसानसात भिनलेला आहे आणि या शिवविचाराची गेली दोन अडीच वर्ष ज्या पद्धतीनं पायमल्ली सुरू आहे ती पाहता खरंच प्रश्न हा निर्माण होतो की कुणा कुणाची आणि कशा कशाबद्दल माफी मागणार आणि त्याच भावना या कवितेतून व्यक्त करतोय माफी नाहीच कारण कोण म्हणतं मालवणात सरकारनं शिल्पकारानं माती खाल्ली कोण म्हणतं मालवणात सरकारनं शिल्पकारानं माती खाल्ली महाराष्ट्राची परिस्थिती पाहून पुतळ्यानं स्वतःहून मान टाकली बदलापुरात रांझ्याचा पाटील खदाखदा हसत होता बदलापुरात रांझाचा पाटील खदाखदा हसत होता लाज शरम सुरक्षितता यांचा चौरंगा होत होता गुलामांचे बाजार पुन्हा दिमाखानं सजले होते गुलामांचे बाजार पुन्हा स्वार्थी दिमाखानं सजले होते खोक्यांच्या बदल्यात आमदारच काय मंत्री सुद्धा विकले होते नेताजी तानाजी बाजी आता पूर्वीसारखे राहिले नव्हते नेताजी तानाजी बाजी आता पूर्वीसारखे राहिले नव्हते निष्ठा विश्वास स्वाभिमान यांचेच कडेलोट झाले होते शासन करतेच विकल्यानंतर प्रशासन मस्तवाल झालं होतं शासनकर्तेच विकल्यानंतर प्रशासन मस्तवाल झालं होतं रयतेच्या राज्याचं स्वप्न डोळ्यां देखत धुसर बनलं होत जातींना घेऊन जिथं स्वराज्याचं तोरण बांधलं होतं अठरा पगड जातींना घेऊन जिथं स्वराज्याचं तोरण बांधलं होतं तिथं जाती जाती धर्माधर्मात द्वेषाचं वीज पोफावलं होतं कधी काळी दिल्लीला डोळे दाखवणारा महाराष्ट्र आज निमूट गुडघे टेकत होता कधी काळी दिल्लीला डोळे दाखवणारा महाराष्ट्र आज निमूट गुडघे टेकत होता महाराष्ट्रातलं पान सुद्धा हलवायला दिल्लीचा आदेश लागत होता दिल्लीचा आदेश लागत होता शेजारचा सिंधुदुर्ग साडेतीनशे वर्ष लाटा झेलत ला उभा होता शेजारचा सिंधुदुर्ग साडेतीनशे वर्ष लाटा झेलत उभा होता तिथंच राज्यकर्त्यांचा मिंधेपणा पोकळ पुतळ्याच्या मनाला बोचत होता स्वार्थासाठी सत्तेसाठी महाराष्ट्र धर्माला तिलांजली दिली इथं स्वार्थासाठी सत्तेसाठी महाराष्ट्र धर्माला तिलांजली दिली म्हणून निराशेनं शर्मेनं पुतळ्यानं नाही महाराष्ट्राच्या स्वाभिमानानं मान टाकली महाराष्ट्राच्या स्वाभिमानानं मान टाकली पण शपथ आहे शिवछत्रपतींची पण शपथ आहे शिवछत्रपतींची पुन्हा महाराष्ट्र धर्म जागवण्याची रयतेचं राज्य साकारण्याची स्वाभिमानी महाराष्ट्र पुन्हा नव्यानं घडवण्याची स्वाभिमानी महाराष्ट्र पुन्हा नव्यानं घडवण्याची जय महाराष्ट्र जय शिवराय